आता विश्वात्मके.
ज्ञान रचनावाद. नोटाच्या साहाय्याने गुणाकार कसा करायचा या उपक्रमातून आपण पाहूया. सादर करीत आहे अनुराग संजय खोडके.
एक हा एकक आहे, त्यामुळे आपण एकच्या पाच नोटा घेऊया. एक हा दशक आहे, त्यामुळे आपण दहाच्या पाच नोटा घेऊया. पाच हा शतक आहे, त्यामुळे आपण पाचशेच्या पाच नोटा घेऊया. आणि एक हा हजार आहे, त्यामुळे आपण एक हजारच्या पाच नोटा घेऊया. आता मी हे सर्व पैसे मोजणार. एक हजार, दोन हजार, तीन हजार, चार हजार, पाच हजार, सहा हजार, सात हजार, सात हजार पाचशे, सात हजार पाचशे दहा, सात हजार पाचशे वीस, सात हजार पाचशे तीस, सात हजार पाचशे चाळीस, सात हजार पाचशे पन्नास, सात हजार पाचशे एकावन्न, सात हजार पाचशे बावन्न, सात हजार पाचशे त्रेपन्न, सात हजार पाचशे चौपन्न, सात हजार पाचशे पंचावन्न, सात हजार पाचशे पंचावन्न. आता आपण हा गुणाकार प्रत्यक्ष करून पाहूया. पाच एक पाच, पाच एक पाच, पाचा पाचा पंचवीस, शी पाच, हातचा आला दोन, पाच एक पाच, पाच आणि दोन सात. आपला गुणाकार बरोबर आहे.
अशा पद्धतीने मुलाला गुणाकाराकडे नेण्यासाठी ही एक क्रिया केली किंवा नोटाच्या साहाय्याने आपण गुणाकार केला तर गुणाकार लवकर मुलांना येतो. धन्यवाद.